मोखाडा महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या कार्यालयीन मूल्यमापन 100 दिवसांचा कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत मोखाडा सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा कार्यालयाच्या कोकण विभागातून प्रथम क्रमांकावर आले आहे. या मोहिमेत शासकीय कार्यालयांचे कामकाज, कार्यक्षमता, पारदर्शकता, जनतेशी संवाद साधणे, नागरिकांना वेळेवर सेवा देणे आदी घटकांवर आधारित मूल्यांकन करण्यात आले. उपअभियंता विशाल अहिराव यांनी कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी यांच्यात कामात गुणात्मक सुधारणा घडवून आणली आहे. राज्यभरातील सर्व क्षेत्रीय कार्यालयांचे मूल्यमापन करण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने 100 दिवसांचा कृती आराखडा हा उपक्रम राबवण्यात आला. कोकण विभागातील बांधकाम विभागाच्या श्रेणीत मोखाडा उपविभाग प्रथम आल्याने या कार्यालयाचे प्रमुख अहिराव यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बांधकाम विभाग म्हटले की भ्रष्टाचार आणि तत्सम बाबींची जास्त चर्चा नेहमी होत असते. मात्र पहिल्यांदाच हे कार्यालय प्रशंसा करण्याच्या कसोटीवर खरे उतरले असून प्रशासन, पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा, स्वच्छता, अनावश्यक कार्यालयीन कागदपत्रांची विल्हेवाट, कार्यालयीन सोयी सुविधा, नाविन्यपूर्ण उपक्रम, आधुनिक तक्रार निवारण प्रणाली यासारख्या अनेक विभागात सुधारणा केल्यामुळे हे यश प्राप्त झाले आहे. या यशाचे श्रेय माझ्या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना जाते. तसेच आमचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी वेळोवेळी आमचे मनोबल वाढवले, असे अहिराव यांनी म्हटले. अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना अपेक्षित लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक प्रशासन तयार करण्यासाठी त्या 100 दिवसात विशेष प्रयत्न करण्यात आले. यापुढेही असेच काम अविरत सुरू राहील. सेवांची गुणवत्ता तसेच या विभागांतर्गत येणाऱ्या फक्त कार्यालयीन नाही तर प्रत्यक्ष काम देखील गुणवत्तापूर्वक होण्यासाठी आमचे प्रयत्न असतील, असे उपअभियंता विशाल अहिराव यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.